Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर नुकत्याच पार पडलेल्या परिक्रमा यात्रेत काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्याशी प्रतारणा केली. त्यांच्यावर आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत कार्यवाही करा, अशी मागणी स्थानिक पत्रकारांनी तहसीलदार अभिजित जगताप यांच्यामार्फत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे दिनांक अकरा ऑगस्ट रोजी केलेल्या तक्रारीतून केली आहे. पत्रकारांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना दिलेल्या तक्रारीत यात्रा नियोजन बैठकीत सत्तर बसेसची व्यवस्था करण्याची ग्वाही देऊन अत्यल्प बसेस उपलब्ध करणे, फिरते व अस्थायी शौचालयांची पुरेशी व्यवस्था न केल्याने महिला आणि पुरुष भाविकांची कुचंबणा होणे, शुल्क आकारूनही पुरेसे वाहनतळ न उभारणे, पाण्याची कमतरता, मातृतीर्थ तलाव मार्गावरील खड्डे न बुजवणे, त्या रस्त्यांवर अंधाराचे साम्राज्य असणे, नेहमीप्रमाणे तालुका आरोग्य अधिकारी यांची अनुपस्थिती, मातृतीर्थ तलावावरील आरोग्य केंद्र रात्री आठ वाजण्यापूर्वीच बंद होणे, आरोग्य केंद्रांवर नियुक्त अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दांडी मारणे, गोळ्या आणि औषधांचा अत्यल्प वापर होणे, जंगल भागातून जाणाऱ्या सुमारे पंचवीस किलोमीटर अंतराच्या परिक्रमा मार्गावर वन कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती असणे, अन्न व औषध प्रशासनाने पाठ फिरवणे, जिल्हा शल्यचिकित्सकांनी नियुक्ती दिलेले तीनही डॉक्टर्स रुग्णालयात न पोहोचणे, महामार्गावरील पथदिवे न सुरू करणे, श्री दत्तशिखर संस्थांवर अस्वच्छते अस्वच्छतेने कळस गाठणे, पथदिव्यांची अपुरी व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची कमतरता, निवारा केंद्राचा अभाव, पाणी रोधक तंबूची नसलेली व्यवस्था, नेहमीप्रमाणे विश्वस्तांची अनुपस्थिती आदी बाबींमुळे भाविकांचे अतोनात हाल झाल्याचा उल्लेख आहे. तसेच या सर्व प्रकारामुळे भाविकांच्या सुखसुविधांवर गंभीर परिणाम झाला असून जिल्हा प्रशासनाने सदर बाबींची शहानिशा करून कर्तव्यप्रती प्रतारणा करणाऱ्या जबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी ज्येष्ठ पत्रकार वसंत केशवराव कपाटे, नंदकुमार विश्वेश्वरराव जोशी, अपिल सुधाकर बेलखोडे, सुरेश साहेबराव गिरे व गोपाल नामदेव खापर्डे यांनी आपल्या तक्रारीतून केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.